शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. जे अनेक शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्याचं ठरवलंय आणि खर्च करण्याचं ठर कम करण्याचं ठरवलंय, तर खरोखरच खर्च कम करले का, खरोखरच उत्पादन वाढलेलं आहे का, खरोखरच काय वापरले हे शेतकरी आणि काय यांचं रिझल्ट आले ते दाखवण्यासाठी हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. राम राम हो.
राम राम राम.
आपलं नाव सांगा.
आमचं नाव राजेंद्र शेषराव बिरादार हल्लाळी.
हां,
मी मल्टीप्लेअर उसाला वापरत आहे, गेल्या दोन वर्षापासून वापरत आहे. अं, व- उ- उसाचं पोटवा जास्ती आहे, प- कळा पण जास्ती आहे, पण द- जाडी पण वाढलेली आहे. दोन वर्षापासून मी मल्टीप्लेअर यूज करत आहे उसाला, नंतर तुरीला यूज केला आहे. हे हे केल्यामुळं आपल्याला उत्पन्नामध्ये ज- जास्तीत जास्त उत्पन्न जास्ती मिळेल असं माझे अ, अनुभव आहे. मी स्वतः प्रयोग करून बघितलेला आहे.
मला काय म्हणायचं तुम्हाला, जे हे ऊस आमदा लावण केलंय बरोबर आहे नवीन, मग मला काय म्हणायचं ह्या ऊसामध्ये तुम्हाला काय फरक वाटलेला आहे?
हो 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 हो. ह्या ऊसामध्ये पानाची जाडी मो- ह्या पानाची जाडी मोठी झाली, वरून फुटवा जास्ती आहे.
हा,
हा फुट वरून हे जाडी जास्ती आहे ऊसाची, बुडा मो- मोठी आहे, मोठी आहे, फुट फुटवे जास्त आहेत.
फुटवे जास्त आहे, हे खांद्याची साईज मोठी आहे हा, आणि फुटवे पण जास्त आहे. हा, तर मला काय म्हणायचं आहे, हे ह्याला जे मल्टीप्लेअर जे वापरला तुम्ही, पहिला पाण्यामध्ये बुडून लावलात बरं, हा, आणि किती किलो घातला होता?
हा, पाण्यामध्ये बुडून लावलो. आम्ही आतापर्यंत ह्याला चार किलो घातला आहे.
चार किलो. आणि किती घालणार आहे?
हो, आम्ही ह्याला टोटल दहा किलो घालणार आहे.
दहा किलो घालणार आहे. मग आता जे ऊस आहे हे किती महिन्याचा आपला ऊस?
हो, हे आमचे पाच महिन्याचे ऊस आहे.
हाईट बघा,
हाईट पार हात आमच्या उंची हाताच्या वर गेले आहे, पण फुटवे पण जास्ती आहेत.
म्हणजे जेणेकरून तुम्ही समाधान करत आहात.
समाधान आहे. मी काय दोन एकर प्लॉटमध्ये वापरलेला आहे, दुसरं तीन एकर प्लॉटमध्ये अजून वापरलं नाही.
हा,
अनुभव म्हणून फक्त मी दोन एकर प्लॉट टेस्ट करत आहे. त्याचे रिझल्ट चांगला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, मला हे जे व्हिडिओ काढायचा आहे, हे जे काम करतंय कशामुळे करतंय, मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जन्मला आहे. शेतकरी हा आज काय जे मागासवर्ग होत चाललाय, जे खर्च वाढत चाललाय, कर्जबाजारी होत चाललंय, कशामुळे होतंय, काय झालं याच्यामध्ये, हे मातीमध्ये काय फरक होलंय, अनेक खतं वापरलेलं आहे पण तशा प्रकारचं उत्पादन वाढणार आहे. खर्च भरपूर करण्यासाठी शेतकरी तयार आहे. मित्रांनो, आम्ही अशी एक टेक्निकल कंपनीचा असं प्रचार नाही, अनेक असे माझे शंभर व्हिडिओ आहेत. माझं पाच राज्यामध्ये आज मी शेतकऱ्याला अनेक सांगितलं आहे आणि पंधरा तालुक्यामध्ये आज शेतकऱ्याला मी सांगत आहे आणि आणि शेकडो व्हिडिओ आहेत माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जसं ह्या शेतकऱ्याला फायदा होत चाललाय, आज जर बघायला गेलं तर दहा वर्षाच्या खाली साठ सत्तर क्विंटल टन ऊस येत होतं, आज जर बघायला गेलं पंचवीस तीस टन ते चाळीस टनच्या वरी येणार लागले. मित्रांनो, असं काय होत चाललंय, काय फरक होत चाललंय, मित्रांनो ह्याच्यावर आम्ही परिपूर्ण अभ्यास केलाय. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त संपर्क साधा. कोणतंही पीक असू द्या, तुमचं सोयाबीन असू द्या, इतर शेतकऱ्यापेक्षा जर ह्या टेक्निकचा जर वापर केला तर एकरी दोन क्विंटल वाढणार हे हमखास गॅरंटी आहे. ह्याला चॅलेंज आहे, जर येत नसेल तर मी त्याची जिम्मेदारी आहे. ऊस असू द्या, तुमचं पंधरा ते वीस टन जर जास्त येणार तर त्याची जिम्मेदारी आपली आहे. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही ह्या टेक्निकचा वापर करा, जेणेकरून तुमचं वर्षाला वर्षाला उत्पादन वाढत जाईल. आणि जसं तुम्ही बघू शकता, इथं बाजूची जे शेती आहे, ह्याचे जे पानं आहेत, ह्याचे पानाचे काय म्हणतात, हे जे रुंदी आहे कमी आहे आणि ह्या जे पानाची रुंदी आहे जास्ती आहे आणि हे जे जाडी आहे, जाडी जे आहे का फुटवे जे आहे का जास्त आहे. मित्रांनो, जर समजा पानं जास्त येऊ लागले किंवा फुटवे जास्त येऊ लागले किंवा हे जाडी जर जास्त होले, उत्पन्न हे वाढणार वाढणार. आणि पाच महिन्यामध्ये बघू शकता माझी जी आहे हाईट सहा फूट आहे, तर आज बघू शकता किती हे ऊस गेला आहे. आता तर पाच महिने झाले आणि जर ह्याला बघायला तर सात महिने बाकी आहेत. मित्रांनो, मला एकच सांगायचं की हा जे व्हिडिओ आहे, तुम्ही शेतकरी नसू द्या, तुम्ही मी अनेक आपण व्हिडिओ अनेकाला पाठवतो. हा एक जर व्हिडिओ पाठवलो तर हा एक शेतकऱ्याचं जीवन बदलू शकतो, हा शेतकऱ्याचं परिवार बदलू शकतो, शेतकऱ्याची परिस्थिती बदलू शकतो. मित्रांनो, आपण ह्या गावामध्ये, आपल्या या कर्नाटकमध्ये मी तोरणावाडी गावामध्ये मी हे कार्य चालू केलं आणि इथं बिदर जिल्ह्यामध्ये आमचे जे सर आहेत शिवाजी रावणगावे सर, ह्यांनी ह्यांच्या माध्यमात अनेकांना सुद्धा ह्यांनी सहकार्य करत आहेत. जर तुम्हाला जर त्या ठिकाणी जर बिदर जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला ह्याची जर माहिती पूर्णपणे पाहिजे असेल तर ह्यांना संपर्क साधा, ह्यांची भेट घ्या. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हे सांगायचं की ह्या व्हिडिओ जे आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यावर पाठवा. धन्यवाद, धन्यवाद.